गणपत मदने,
गाव
गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
गिरवी हे पूर्वीपासूनच एक प्रगतशील डाळिंबाचं गाव. मला वाटतं चाळीस पन्नास वर्षापासून डाळिंब त्या गावात असतील.
नव्वद पासून पंच्याऐंशी पासून
नव्वद पर्सेंट.
पंच्याऐंशी पासून म्हणजे पंधरा आणि हे चोवीस म्हणजे एकोणचाळीस वर्षापासून डाळिंब आहे.
पंच्याऐंशीला ना.
त्यात तुम्ही पहिले खेळाडू असावा.
नाही, नव्वदला मी
द्राक्षे द्राक्षे
नव्वदला म्हणजे एक पाच सहा वर्षांनी तुम्ही लेट झाला.
द्राक्ष काढ द्राक्ष काढ
द्राक्षे
पाच सहा वर्षांनी तुम्ही लेट झाला.
लेट
आता आता तीस वर्षाचे तुम्ही खेळाडू आहात. आपण बीएससी ॲग्री शिक्षण घेतलं. बीएससी ॲग्री शिक्षण घेतल्यानंतर डाळिंब आणि द्राक्षाची शेती करत तुम्ही शेती केली. पण ह्या प्रवासामध्ये तुम्हाला डाळिंब योग्य वाटलं की द्राक्ष योग्य वाटलं?
डाळिंब योग्य वाटलं. पाण्या पा ड्राय एरियात जिथं पाण्याची सोय नाही त्या ठिकाणी डाळिंब येऊ शकतं, द्राक्ष येऊ शकत नाही.
हा, द्राक्ष येऊ शकत नाही. मग आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एक पाण्याचा तुटवडा, निसर्गाची संकट आणि मार्केटिंगचा अनुभव घेत घेत तुम्ही तीस वर्ष अनुभवली. ह्या तीस वर्षामध्ये अनेक मार्केट तुम्ही तपासली असतील.
सर्व इंडिया, फॉरेन फॉरेन बाहेरही पाठवला माल.
इंडिया तपासली, हा, परदेशात पण माल पाठवला. पण ज्या वेळेस तुम्ही इंडिया, आता परदेशाशी तर मी तुलना करू शकत नाही, पण या इंडियामध्ये जी जी मार्केट पाहिली त्याच्यात तुम्हाला एखादा चांगल्या पॉईंट वाटले होते, अशी मार्केट कुठली होती की ज्या मार्केटमध्ये आपण जावंसं वाटत होतं, पण आता ठीक आहे आज आमच्याकडे आला असाल किंवा ह्या पिरियडला आमच्याकडे तुम्ही माल असाल, पण त्या काळामध्ये पंधरा वीस वर्षामध्ये ज्या ज्या मार्केटला गेला असाल, एक दहा वीस मार्केट तुम्ही तपासले असतील त्या काळामध्ये, शेवट तुम्हाला जोपर्यंत स्टेशन योग्य वाटत नाही तोपर्यंत तुम्ही धडपडच करत राहता. तर त्या काळात तुम्हाला असं एखादं चांगला पॉईंट सापडला होता, अशी मार्केट सापडली होती तुम्हाला की जे करून तिथं नाही येत पॉईंट?
नाही, मुंबई मार्केट, दिल्ली मार्केट, हिंदी मार्केट त्या काय चांगली चालली,
काळ चांगलीच आहे.
बर
पण मुंबई मार्केटला परत जे विक्री विक्री होईल ती शेतकऱ्याला मिळत नाही.
ते असे हाताखाली
बर
आज आज सुद्धा मी मुंबईला पाठवणारा माणूस आहे, म्हणजे <laughs> माझा माल मुंबईलाच जातो, पण ते आज विक्री मिळत नाही.
बर बर बर.
शेतकऱ्याला जी विक्री होईल ती शेतकऱ्याला मिळू शकत नाही.
आज जर पुण्यामध्ये चारशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो माल विकतोय आणि तुमच्या नजरेसमोर त्याची विक्री होती आणि ते रेट तुम्हाला तुमच्या पट्टीवर भेटतात, मग अशी तुम्ही शेतकरी म्हणून एक आडत्याकडं तुम्ही डिमांड इतक्या दिवस का करू शकला नाही की जेणेकरून तुम्हाला जो रेट मिळतोय त्याच्यात तुम्ही समाधान नक्कीच आहात, परंतु खरा रेट जर मिळायचा असेल तर मुंबईसारखं जे शहर आहे की तिथं पैशाची मोजमाप नाही, पैसा किती आहे पण तो योग्य जर आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचला तर अजून मुंबईला माल जाऊ शकतो. तर मग तिथं आपण अशी का मागणी करू शकत नाही की बा आपण खुल्लं करा बाकीच्या सगळीकडं?
सर्व प्रयत्न झालेच, म्हणजे त्या व्या व्यापाऱ्यांना ओपन मार्केट करायला सर्वांनी, आमदारा खासदारापर्यंत सर्वांनी प्रयत्न केलेत, पण ते ओपन मार्केट मुंबईचं होऊ शकत नाही. आमदारांचे प्रयत्न सुद्धा झाले ओपन मार्केट करण्यासाठी.
खऱ्या अर्थानं आज तुम्ही काबाड कष्ट करताय मार्केटमध्ये, आल्याच्या नंतर त्याला पारदर्शकता असली पाहिजे ही भावना ठेवून आज तुम्ही जरी त्यांनी जास्तीचा रेट दिला तरी तो कमीच दिला ही मनात शंका येऊ शकते, आणि जर कमी गेला तरी आपल्या डोळ्या देखत गेला ही भावना शेतकरीची असते, शेतकरी समाधानी राहतो. परंतु इथं ह्या तुम्हाला मी विचारलं रेट तुम्हाला चांगला मिळाला म्हणून मुंबई दिल्लीत गेला, पण मुंबईमध्ये एखादा चांगला पॉईंट होता की जो पुण्यामध्ये दिसत नाहीये,
नाही, पुण्यात आता आज शेतकऱ्याला पुणे चांगलं
असा पॉईंट बाहेर कुठला चांगलाच नाहीये.
नाही.
नाही नाही, खरंच नाही.
एक जाग्यावर नाही तर पुणे मार्केट,
पुणे
दोन पर्याय आता तुमच्या पुढे आहेत, एक जाग्यावर पुणे मार्केट.
नाही तर पुणे मार्केट.
पुणे मार्केट ही स्पर्धा आम्ही खेळतोय, आडते आडते आम्ही स्पर्धा खेळतोय. आणि आज पुणे हे एक सेंटर असं आहे, या ठिकाणी लक्झरी आहे, या ठिकाणी रेल्वे आहे, या ठिकाणी मॉल आहेत, या ठिकाणी स्टॉलमध्ये चांगला माल विकणार आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हाला जे रेट मिळतो, आणि मी सातत्याने सांगतो, महाराष्ट्रामध्ये कुठेही रेट भेटणार नाहीत ते पुण्यात भेटू शकतात. आम्ही काय डोक्या विकत नाही, पण इथं ग्राहक आहे आणि हा जो ग्राहक चारशे रुपये किलो आज खरेदी करतोय तो खाणारापर्यंत सहाशे रुपये किलो जात असेल, सहाशे रुपयाने जागेवर खरेदी करत असेल, आणि ज्यावेळेस पाचशे रुपये जात असेल तेव्हा सातशे आठशे रुपयांनी खाणारा इथं ग्राहक असेल. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण अनुभवताय पुणे, आणि पुण्याला तुम्ही योग्य म्हणताय, पण पुणे हे एका दिवसात योग्य झालेलं नाही.
नाही,
नाही,
जे आज यांनी सांगितलं की पुण्यात सुद्धा खराब परिस्थिती होत्या आणि त्या खराब परिस्थितीला आम्हाला कुठंतरी वाटलं एक आडत्या म्हणून, एक मार्केट कमिटीचा संचालक म्हणून आणि एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस मार्केटमध्ये निवडून जातो तो शेतकऱ्यांच्या हितासाठीच आपण निवडून जातो, याचं आपण भान ठेवलं पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे.
लय हाल खराब परिस्थिती.
ही भावना मी एकोणीसशे नव्याण्णवला स्वीकारली आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून खरा संघर्ष माझा आडत्या शेतकऱ्यांसाठी झाला. आडत्या म्हणून मी नव्वद साली काम नक्कीच केलं असं नव्वद सालापासून, परंतु आज चौतीस वर्ष झाले की आज शेतकरी हिताचं, भले आज मी मार्केट कमिटीचा संचालक नसेल, पण आज माझ्या पिढीव जरी शेतकरी संचालक हिताचं काम केलं तर मार्केट सुधारायला वेळ लागणार नाही. आणि ही स्पर्धा आहे. आज महाराष्ट्रामध्ये इतर मार्केटला सहा सात महिने तर मार्केटच बंद पडतात, पण बाराही महिने पुणे मार्केटला माल येतोय. केवळ आणि केवळ तुमची इथली पसंती वाढली आणि ग्राहक सुद्धा इथं त्या लेवलवर आहे. आणि म्हणून तुम्ही पुण्याला हे सातत्याने येत असताना इथला ग्राहक वर्ग सुद्धा तेवढाच प्रबळ आहे की दहा बॉक्स आले तरी देशाच्या कानाकोपऱ्यात पाठवू शकतोय. इथल्या व्यवस्था त्याला मजबूत आहेत. आणि म्हणून
हे हे सोय तुम्ही तयार केली
हा, तयार स्वतः तुम्ही केली
पुण्यात, तयार सर्व. आता तुम्ही इंडियात माल पाठवता, हे तुम्ही तयार केलं, ते
नाही ना, आम्ही श्रेय हो आम्ही श्रेय
हा
हे तुम्ही स्वतः तयार केलं म्हणून हे मार्केट चांगलं आज.
तुम्हाला देतो, नाही तर
खऱ्या अर्थानं हे तुम्ही अभिमानानं सांगता की पुण्यामध्ये आम्ही जरी केलं असेल तरी आमच्यात परिवर्तन येण्याची मानसिकता एक शेतकरी मुलगा शेतकरी कुटुंबातला आहे म्हणून झाली. जर मी कदाचित पुण्यातच राहणार असतो, मला शेतीशी गंधच नसता, तर माझ्यासारख्याला हे सुचलं पण नसतं.
तुम्ही सांगितलं ना झेंडूला सुद्धा राखण तुम्ही केली.
शेतकऱ्याला समजून घेणारा प्रत्येक.
झेंडू स्वतः मी राखण केला, मी त्या दिवशी मुलाखतीत सांगितलं.
झेंडूची मी व्हिडिओ तुमचं बघतोय, झेंडूची राखण करायची.
एक एकराचा झेंडू होता त्यावेळेस चाळीस का पन्नास रुपये किलोचा रेट चालला होता दहा पंधरा वीस वर्षापूर्वी. पन्नास रुपये म्हणजे एकदम हायेस्ट रेट झाला त्यावेळेस. पन्नास रुपये म्हणजे आपल्याला खूप मोठे वाटत होते. आणि त्यावेळेस रात्रीचीच फुलं चोरीला जात होती आणि चोर काय कुठून बाहेर येत नव्हता, शेजारचाच बांधभाव होता.
बांध बांध हा बांध.
म्हणून रात्रीचा आम्ही राखण केली आणि ही कुठंतरी चोरी होऊ नये म्हणून त्याची काळजी नक्कीच केली. पण शेतकऱ्याची सुद्धा ही चोरी खाणारं फळ आहे, होऊ शकते. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही एक फळ सुद्धा इथं चोरीला जाणार नाही याची काळजी घेतली. आणि आज खऱ्या अर्थानं आज माझ्यासारखा इथं हजर असेल नसेल तरी व्यवस्था या सगळ्या मार्केटची आपण टिकू शकतो एवढी व्यवस्थापन इथं प्रबळ झालं. आणि प्रत्येकजण K D Choudhary, प्रत्येकजण K D Choudhary, अगदी हमालामध्ये K D Choudhary पाहायला भेटतो, दिवाणजीमध्ये K D Choudhary पाहायला भेटतो, सध्या इथल्या विक्रेत्यामध्ये K D Choudhary पाहायला भेटतो. आणि मी जरी माल विकला तर मला सुद्धा K D Choudhary लोक म्हणतात, पण खरे K D Choudhary तुम्ही अनुभवलेले की तुमच्या बांधा बांधावरती आले, तुमच्याकडे आले. आज त्यांनी दोन हजार दहा सालापर्यंत सगळीकडे शेतकऱ्यांकडे भेटी दिल्या आणि दोन लाख दहा हजार किलोमीटर गाडीचा प्रवास तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना फिरताना बांधावरती केला. आणि त्यावेळेस कोण K D Choudhary हे आतमध्ये एंट्री नव्हती, पण आज मला अभिमान वाटतो महाराष्ट्रात नाही तीन राज्यामध्ये भले K D Choudhary स्वतः कोणी पाहिलं असेल, पण K D चौधरीचं नाव हे घराघरात पोहोचलं.
माझी तुमची मी तुम्हाला आजच बघितलं, मला ओळखू युट्यूब मधनं आणि तुम्ही आता प्रत्यक्षात बघितलं वेगळं दिसतं, मला ओळखू सुद्धा आलं नाही, खरी परिस्थिती.
माझं माझं रूप हे प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं झालेलं असतं, प्रत्येक सहा सहा महिन्यांनी रूप चेंज झाले असतं, त्यामुळे तुम्हीच माणसाल की हेच होते का.
हा हो नाही नाही, मी ओळख सकाळी ओळखलंच नाही तुम्हाला, खरं सांगायचं म्हणजे युट्यूबला मी जे बघतोय दादांची माझी ओळख पूर्वीपासून.
युट्यूबला पाहताना माझा पेहराव म्हणजे वाघाला उभा राहता राजा प्रधानाचा जसा असतो तसा युट्यूबला शेतात फिरताना काढलेला आहे.
हा पेराव. हा हा हा
दादानी सांगितलंय, हिरोगिरी काय अंगात जात नाही, कॅमेरा छंदचा हिरोचा, आणि या हिशोबानच तो राहणार प्रत्येक याला याला चॅनल करणार.
हा. दादा दादा ना आम्ही मागल्या चार दिवसात एक तास गप्पा मारत बसलो होतो.
ठीक आहे, खऱ्या अर्थानं आज मध्य साहेबांनी व्यथा जी मांडली आणि आज तुमच्यापर्यंत ह्या ज्या भावनापर्यंत पोहोचत असताना शेतकऱ्यांना तुम्ही एक एक शब्द माझा टिपताय आणि त्यातनं तुम्ही अनुभवताय हे मार्केट काय आणि ह्या मार्केटचा अनुभव घेताना आताचा जो काय पालट झालाय तर पुन्हा सोडून तुम्हाला पुढे जाऊशी वाटेल असं मला वाटत नाही. हे पश्चिम महाराष्ट्रासाठी, पण उत्तर महाराष्ट्रासाठी Nashik हे ठिकाण एवढं अद्ययावत केलं की तुम्ही जसं जागेवर देत होता तशीच जागेवर देणारी त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी होती. आज एक नंबरची आवक Nashik मध्ये आपल्याकडे पिंपरी कृषी मार्केटमध्ये आहे आणि ते तुम्ही अनुभवता युट्यूब चॅनलवर. आणि आज शेतकऱ्यांना दिलासा मिळणारं ठिकाण म्हणजे K D Choudhary हे ठिकाण झाले आणि म्हणून तुम्ही आमच्याकडे येताय. मेन K D Choudhary जरी साईडला असले त्यांचा विचार घेऊन आम्ही पुढे जातोय आणि नक्कीच आम्हाला आनंद वाटतो तुमच्याशी.
युट्यूब युट्यूबवरील संवाद, शेतकरी संवाद हा फार फायद्याचा ठरतो. मार्केटला जायचं का न जायचं त्या त्याच्यावर शेतकरी ठरवतोय.
कसं होतंय जी आम्हाला जे तुमचा ती आत्मविश्वास राहतोय ना बुवा.
तो संवाद डेली शेतकरी वाचतो, दर नाही बघत, पण तो संवादात सर्व काही आहे.
संवाद संवाद
तुमचे प्रश्न असतात तेच इतरांचे प्रश्न असतात आणि माझं उत्तर तुम्हाला असतं तेच त्यांना लागू होतं.
हा हा
त्यामुळं शेतकरी हा संवाद नक्कीच ऐका.
सर, मी आठ दिवस मार्केटला येऊन पाहणी केली,
प्रत्येक
हा,
पण मला घरच्यांना समजावता आलं नाही.
नाही नाही हो तसं होतंय.
तुमची सेपरेट मुलाखत घेणार आहे. हा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला युट्यूब चॅनलचा हा क्लिअरिटी तुम्हाला
हा
आहे
क्लिअर आली आणि मी सद्यस्थिती जी सांगत होतो त्या सद्यस्थितीचाही फायदा
आहे मिळालं, शेतकरी घेतोय.
शेतकरी घेतोय आणि लाखो रुपये लोक शेतकऱ्यांचे वाढतात आणि त्याचा दुवा जरी मला मिळाला तरी मी सांगतो मला पुष्कळ आहे. कारण शेवट पैसा हा टिकत नसतो. तुम्हाला आशीर्वाद कुणाचा तरी असेल, तुम्हाला दुवा कुणाचा तरी असेल तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही आणि हे मी अनुभवतोय. ठीक आहे, म्हणजे आज बीएससी ॲग्री शिक्षण घेऊन शेती करतायत, खरं तर बीएससी ॲग्री झाली की कुठेतरी नोकऱ्या पाहतायत, पण तुम्ही शेतीमध्ये राबताय.
नाही नाही द्राक्षात तर एक नंबरचे.
द्राक्षात आहे पण निसर्ग साथ देत नाही, पाणी नाहीये.
हा साथ देतो
त्यामुळं खऱ्या अर्थानं आज मधने साहेब या ठिकाणी डाळिंबामध्ये जरी काम करत असेल तर चांगल्या लेवलवर काम करतायत आणि त्यांची आम्हाला चांगली शाबासकीची थाप या ठिकाणी मिळते.
द्राक्ष. साहेबांचं द्राक्ष.
त्याच्यापेक्षा दुसरं भाग्य आमचं दुसरं काय असू शकतं.
डाळिंब संघात मी संचालक आहे
हो.
सातारा जिल्ह्यात.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही एक जिल्ह्याचं बी प्रतिनिधित्व करताय राज्यामध्ये आणि एक शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा देईल असं तुम्ही तिथेही काम करताय. मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देईल की तुम्ही शेतकऱ्यांसाठी धडपडताय आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर लाभतायत. खरं तर महाराष्ट्राचा अनुभव तुम्हाला आहे, नुसतं एका जिल्ह्याचा नाही, तुम्हाला महाराष्ट्रात कुठल्या कोपऱ्यात काय चाललेलं आहे त्याचा अनुभव आहे आणि तुम्ही आम्हाला शाबासकी देताय. शेट आम्ही दोन ठिकाणं पाहिली, दिल्ली आणि मुंबई पाहिली, पण दिल्ली मुंबई पाहण्यापेक्षा आम्हाला पुण्यामध्ये जे योग्य वाटलं आणि जवळचं ठिकाण हे तुम्ही अनुभवताना आज आम्हाला या ठिकाणी मुलाखत दिली. मी मनापासून खूप खूप तुमचा आभारी आहे. धन्यवाद.